अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची तात्काळ दखल घेत आमदार केवलराम काळे यांनी अचलपूर तालुक्यातील पथरोड, येनीपांढरी, जवळापूर आणि शिंदी बुद्रुक या गावांमध्ये भेट देऊन प्रत्यक्ष शेतात जाऊन नुकसानीची पाहणी केली. विशेषतः केळीच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे त्यांनी यावेळी पाहिले. या पाहणीदरम्यान आमदार केवलराम काळे यांनी संबंधित यंत्रणांना नुकसानीचे पंचनामे युद्धपातळीवर करण्याचे आदेश दिले. आपत्तीच्या काळात शासन जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. एकाही शेतकऱ्याला न्यायापासून वंचित ठेवले जाणार नाही. सर्व संबंधित विभागांनी समन्वयाने कार्य करावे, असे आवाहन आमदार केवलराम काळे यांनी केले. या भागात झालेल्या अतिवृष्टीत विशेषतः केळी बाग आडव्या झाल्या आहेत. अनेक ठिकाणी झाडे उपटून गेल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर भरपाई मिळाली पाहिजे, यासाठी त्यांनी वरिष्ठांना आदेश दिले आहेत.